नमस्ते, पुणे ग्रामीणमध्ये आपलं स्वागत आहे. भाऊ, हे दाणेवाडी गावांना वस्त्या वगैरे किती येतो?
आता हे दाणेवाडी गाव एक 1000 लोकसंख्येचं गाव आहे आणि ह्या वस्ती गावाला चार वाडे आहे.
चार वाड्या आहे.
चार वाडे.
म्हणजे लोकसंख्या 1000 आहे. मतदान?
मतदान 900.
900. मग तुमच्या गावाचा विकास झालाय का आतापर्यंत जे आमदार होऊन गेले त्यांनी?
हा, नाही झालेला.
मग विकास म्हणजे काय हे तुम्हाला माहिती तरी आहे का?
विकास आता रस्ताच नाही आमच्या गावाला, पहिला गोष्ट म्हणजे.
मग रस्ता नाही म्हणजे आमदार कसे येतात मग?
आमदार कधीतरी वर्षातून एकदा.
पण येतात, रस्ताच नाही म्हणलं कसे येतात? चालत येतात की काय गावापर्यंत?
आता त्यांच्याकडे गाड्या आहे ना.
गाड्या येतात म्हणजे तसा रोड आहे.
हा, गाड्या. हा, गाड्यांजोगता आहे.
हा, मग तुम्हाला आता काय अपेक्षा आहे येणाऱ्या आमदारांकडून?
येणाऱ्या आमदाराकडून आम्हाला एकच इच्छा आहे की आमचा रोड, गावातील शिक्षण सुविधा, वीज, लाईट एवढा आहे.
तेवढं आहे. आणि अजून बाकी मुलांचं शिक्षणाचं कसं, म्हणजे इथं शाळा कशा आहेत? ह्याच्या जिल्हा परिषद आहे का?
झेडपीच्या शाळा आहेत, पण बरीच मुले शाळेला शिरूरला जातात.
कितवीपर्यंत शाळा इथे?
सातवीपर्यंत.
सातवी नंतर मग शिरूरला पाठवलं.
हा, शिरूरला.
आता मुलींचे इतके प्रॉब्लेम आहे, मग तुम्ही कशी त्यांची सुविधा करता? मुलींना कसं पाठवता पुढे?
आता बरेच लहान मुले ना आमचे बालवयातले, ते आता सध्या शिरूरला जाते, तिथं सुविधाच नाही त्यांना.
मग त्या मुलींच्या सेफ्टी बाबतीत काय काळजी घेतली जाते?
सेफ्टी बाबतीत आता स्वतः घेऊन जावं लागतं ना त्यांना सेफ्टी मग.
मग रोज एक माणूस त्यांच्या मागे.
हा, रोज एक त्यांच्यासाठीच लावावं लागतं.
मग गावातून कसं हे करता? आता गावातून भरपूर मुली असतील.
हा, पण आता प्रत्येकांचे शेतकरी वर्ग असल्यामुळे प्रत्येकांचे आई वडील प्रत्येकाला आपल्या मुलीला घेऊन शाळेत.
मग तुम्ही पहिले जे आमदार होते त्यांनाही सांगितलं होतं का?
सर्वांना सांगितलं होतं, पण विकासच नाही.
मग आता का कोणाकडनं अपेक्षा आहे?
आता राहुल दादाकडून अपेक्षा आहे आम्हाला.
ते करतील का? ते गावात येतात का?
हो, हा, ते बराच वेळ आहे.
म्हणजे पद असो नसो.
हा, पद असो नसो, ते काय आमच्या कार्यकर्त्यांची भेटीगाठी घेत असतात.